Amravati Hungama चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक एक शेगाव रहाटगाव या प्रभागातून सिद्धार्थ दामोधरे यांना आजाद समाज पार्टी या पक्षाकडून पुरस्कृत उमेदवारी मिळालेली आहे. तर चला आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
जय भीम. मी सिद्धार्थ दामोदरे, शेगाव प्रभाग, रहाटगाव प्रभाग क्रमांक एक, अमरावती.
सर, तुमचा परिचय?
माझं नाव आहे सिद्धार्थ रामदासजी दामोदरे, शेगाव रहाटगाव प्रभाग क्रमांक एक ड सर्वसाधारणमधून माझी उमेदवारी आहे. माझी निशाणी आहे कॅटली आणि बटन क्रमांक आहे तेरा.
सर, तुम्ही राजकारणात किती वर्षापासून आहात आणि कसे आले?
मी राजकारणामध्ये वीस वर्षापासून आलेला आहे. तर आमचे जे विचाराचे वारसदार वारसदार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामुळे मी राजकारणात आलेलो आहे.
सर, तुम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये किती वर्षापासून काम करत आहात?
मी सर्वात प्रथम शेगाव रहाटगाव प्रभाग क्रमांक ह्यामध्ये मी दहा वर्षापासून काम करत आहे आणि मी आंबेडकरी चळवळीमध्ये पंधरा वर्षापासून काम करत आहे. आता चळवळीत काम करणं म्हणजे काय असते की सामाजिक मोर्चे, आंदोलन, धार्मिक कार्यक्रम असले त्यामध्ये मी सहभाग घेत आहे आणि माझा आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय सहभाग आहे.
सर, तुमच्या राजकीय अनुभवातून तुम्ही कोणकोणते सामाजिक कार्य केले आहे?
मी सर्वात प्रथम सामाजिक कार्य महत्त्वाचं असते. सामाजिक कार्यामध्ये येते रक्तदान चळवळ, त्याच्याबद्दल नंतर महानगरपालिकामध्ये जर काही कामं असतील ते करायचे, पोलीस स्टेशनमध्ये कोणाचे काही मॅटर असले आम्ही ते सोडवतो आणि अर्ध्या रात्रीमध्ये जर आम्हाला कोणाचाही जरी फोन आला तर आम्ही त्यांच्यासाठी धावत जातो. हे आमचं सामाजिक आहे. राहिला प्रश्न धार्मिक. धार्मिक म्हणजे काय असतं, जे फुले शाहू आंबेडकर चळवळीचे जे काही कार्यक्रम असतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, सहा डिसेंबरचा कार्यक्रम असो, धम्मचक्र प्रवर्तन दिन असो, दीक्षाभूमीवरचा कार्यक्रम असो किंवा इतर फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे जे काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमामध्ये माझा सक्रिय सहभाग असते. आणि सामाजिक आणि धार्मिक का कार्यक्रम करत असताना याला राजकारणाची जोड पाहिजे. त्यामध्ये राजकारणातही मी सक्रिय आहे पंधरा वर्षापासून.
सर, तुम्ही रक्तदान चळवळीमध्ये किती वर्षापासून सक्रिय आहात?
तुम्ही एक चांगला प्रश्न विचारला रक्तदानाबद्दल. मी वयाच्या विसाव्या वर्षापासून पहिलं रक्तदान केलं आणि मी स्वतः पंचवीस वेळा रक्तदान केलं आहे मॅडम. आणि माझे जे मित्रपरिवार, पक्षाचे कार्यकर्ते आहेत किंवा ज्यांच्याशी माझा परिचय आहे त्यांच्याकडून मी शंभर लोकांकडून मी आतापर्यंत ल रक्तदान करून घेतलं आहे आणि शेकडो रुग्णांना जीवनदान दिलेलं आहे मॅडम. रक्तदान करणं हे आपल्या शरीरासाठी पण चांगलं आहे आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे आणि एका रक्तदानामुळे तीन लोकांचा जीव वाचतो आणि आम्हाला रक्तदानासाठी केव्हाही फोन आला तरी आम्ही त्यांचं काम अर्ध्या रात्रीमध्ये करतो. हा माझा अनुभव आहे.
सर, याआधी तुम्ही कोणत्या पक्षामध्ये काम केलं आहे का? कोणत्या पक्षाची उमेदवारीसुद्धा घेतली आहे का?
हा प्रश्न बरोबर आहे. मी सर्वात प्रथम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या भारिप बहुजन महासंघामध्ये मी काम केलं आहे दोन हजार सोळा आणि सतरामध्ये. त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केली होती आणि त्या पक्षाचा आणि मी शहराचा शहर उपाध्यक्ष राहिलेला आहे, शहर सचिव राहिलेलो आहे आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून मी त्या पक्षामध्ये काम केलं आहे. आणि बरेच वंचित बहुजन आघाडीतर्फे बरेच जे आंदोलन झाले, एन आर सी सी एचं आंदोलन असो किंवा ढपली बजाव आंदोलन असो, जे जे कोरोना काळामध्ये जेवढे काही आंदोलन झालेले आहे ते मी आणि पक्षासोबत सक्रिय राहिलेलो आहे. आणि माझ्यावर कोरोना काळात मी जे काम केलं त्याचे माझ्यावर पंधरा ते वीस गुन्हे दाखल झालेले होते आणि ते आमचे काम सुरू आहे. हा माझा पहिला पक्ष वंचित बहुजन आघाडी हा होता आणि तो जो पक्ष मी एका वर्षापूर्वी सोडला होता.
सर, तुम्ही उमेदवारीसाठी आझाद समाज पार्टीच का निवडली?
आझाद समाज पार्टीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत चंद्रशेखर भाई आझाद, हे उत्तर प्रदेशमधून नगिना लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेलेले आहे आणि त्यांचा नवीन युवकामध्ये खूप जोश आहे मॅडम. आणि मी अमरावती जिल्ह्यामध्ये काम करत असताना मला आझाद समाज पार्टीने पुरस्कृत उमेदवारी जाहीर केली आणि मला पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सर्व माझ्यासोबत आहे आणि मला सोबत घेऊन काम करत आहे. आणि चंद्रशेखर आझाद येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीत देशाचे पंतप्रधान होतील असं मला वाटते.
सर, सध्याचं जे महाराष्ट्राचं राजकारण चाललंय त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर तुमचा प्रश्न आहे. कोरोना काळामध्ये महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे यांनी खूप चांगलं काम केलं आहे आणि महाराष्ट्राचा राजकारण कारणामध्ये जी तोडफोड होत आहे, काँग्रेसचे बी जे पीमध्ये जात आहे, बी जे पीचे काँग्रेसमध्ये येत आहे, यामुळे महाराष्ट्राची जनता ह्याला कंटाळलेली आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये इतर जे प्रादेशिक पक्ष आहे किंवा अपक्ष उमेदवार आहे हे जास्त निवडून येतील मला असं वाटते.
अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कोणत्या पक्षासोबत काम केलं आहे का?
अमरावती लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सुरुवात झाली होती. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीने रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला होता आणि त्यावेळी मी आनंदराज आंबेडकर साहेब यांचं लोकसभा निवडणुकीत काम केलं आणि आम्ही त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार असल्यामुळे आम्ही त्यांना लोकसभा निवडणुकीत वीस हजाराच्या वर आम्ही मते त्यांना मिळवून दिली आहे.
सर, विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कोणत्या पक्षासोबत काम केलं आहे का?
विधानसभा निवडणुकीमध्ये अमरावतीच्या आझाद समाज पार्टीचे पुरस्कृत उमेदवार डॉक्टर कॅप्टन अलीमभाई पटेल यांचं मी काम केलेलं आहे आणि अलीम पटेल साहेब यांनी अमरावती विधानसभा निवडणुकीमध्ये बावन्न हजाराच्या वर त्यांना मते मिळाली होती आणि त्यानंतरच मी या पक्षामध्ये जॉईन होण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्यांनी अमरावती विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार होते त्यांना खूप टक्कर आणि लढत दिली होती. त्यांचा पराभव हा फक्त तीन हजार मतांनी झालेला आहे.
सर, शेगाव रहाटगाव प्रभाग क्रमांक एक मध्ये अ, तुमचा प्रचार कसा सुरू आहे?
शेगाव रहाटगाव प्रभाग क्रमांक एक हा परिसर परिसरामध्ये पंचवीस हजार मतदार आहेत. तर मी ह्या प्रचारामध्ये मी पॉम्पलेट म्हणजे पत्रक छापून घरोघरी मी व्हिजिट देत आहे आणि मी लोकांना फोन करत आहे आणि कॉन्टॅक्ट करत आहे. माझे जे जे जवळचे संबंध आहे त्यांच्या घरापर्यंत जाऊन मी त्यांना पॉम्पलेट देऊन त्यांच्याशी दोन मिनिट चर्चा करून मी माझ्यासाठी मत मागत आहे, ते मत मला मिळणार आहे. आणि मी ॲटोचा प्रचार असो किंवा कुठलाही प्रचाराचं दुसरं तंत्र मी निवडलं नाही आणि मी कोणती सभा नाही, माझी कोणती पदयात्रा नाही आहे. माझं जे काम आहे पंधरा वर्षाचं काम हे माझ्या मला निवडून आणण्यासाठी भरपूर आहे.
सर, वाढत्या महागाईमध्ये तुम्ही निवडणुकीचा खर्च कशा प्रकारे करत आहात?
निवडणूक म्हटलं तर हा खर्च लोकांचा एका लाखाच्या वर जातो, पण मी निवडणुकीचा खर्च करताना माझ्याकडे फक्त हजार ते दोन हजार रुपये होते आणि मी माझे नातेवाईक, मित्रपरिवार यांनी मला आतापर्यंत पन्नास हजाराच्या वर मदत केली आहे. मला कोणी पाचशे दिले, कोणी हजार दिले, कोणी दोन हजार दिले. माझे जे रिलेटिव्ह होते, काका यांनी बॅनर दिले छापून, कोणी पत्रिका दिल्या छापून, कोणी मला पॉम्पलेटसाठी मदत करत आहे आणि कोणी बॅनर छापून दिले आहे. आणि मला माझे मित्रपरिवार आणि कार्यकर्ते यांनी मला मनापासून त्यांनी मला पैशाचं मदत केलेली आहे आणि हीच माझी ताकद आहे की मी निवडून येणार. माझ्यासोबत सर्व माझे नातेवाईक, मित्रपरिवार आणि आझाद समाज पार्टीचा प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता माझ्यासाठी काम करत आहे.
सर, तुम्ही म्हटल्याप्रमाणे की तुम्ही पंधरा वर्षापासून राजकारणात आहात आणि तुम्ही खूप सामाजिक कार्य केलेले आहे आणि मग जेव्हा मधामध्ये करोना काळ आला होता तर त्या करोना काळामध्ये तुम्ही काही महत्त्वाची भूमिका अ, पार पाडली आहात का?
आपल्या भारतामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये कोरोनाचा सक्रिय झाला होता आणि दोन हजार वीसमध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये कोरोना काळामध्ये भरपूर लोकांना त्रास झाला. आम्ही कोरोना काळामध्ये सर्वात प्रथम अन्नधान्य वाटले, त्याच्यानंतर मी लोकांना रक्ताची मदत केली आणि त्यावेळेस लोकांना रक्ताची खूप गरज होती आणि त्यावेळेस तीन महिन्यामध्ये कोणी बाहेर नव्हते निघत.
रक्तदान करणं, आम्ही घरातून आम्हाला आमचे आईवडील जाऊ देत नव्हते. आम्ही घर बंद करून आम्ही रुग्णांना रक्ताची मदत केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, कामगारांचे जे प्रश्न होते किंवा त्यांना अर्धा दिवस काम करावं लागत होते किंवा दोन घंटे काम करा, तर त्यांना पूर्ण मजुरी मिळत होती. त्याच्यासाठी पण आम्ही ज्यावेळीचे जे कामगार मंत्री होते यांना आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे त्यांना आम्ही पत्रक पाठवलं की बा कामगारांना पूर्ण पगार मिळाला पाहिजे. आणि मी सर्वात जास्त कोरोना काळामध्ये एवढे आंदोलन झाले की सर्वात जास्त गुन्हे माझ्यावर कोरोना काळातच झालेले आहेत. आणि यामध्ये ह्या कोरोना काळात मी स्वतः पॉझिटिव्ह होतो आणि आठ दिवस क्वारंटाईन होतो. मी माझ्या जीवाची पर्वा न करता मी माझ्या रुग्णांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना मी कोरोना काळात मदत केली आहे. त्याचमुळे मी आज लोकांसमोर जिवंत आहे.
तुमच्या प्रभागामध्ये ड मध्ये एकूण किती उमेदवार आहे आणि त्यांच्याशी तुम्ही लढत कशी देणार?
अमरावती महानगरपालिका जी निवडणूक होत आहे, ह्या निवडणुकीची आशा कमीत कमी आठ वर्षापासून होती आणि पहिल्यांदा जेव्हा निवडणुकीची जाहीर झाली तेव्हा सर्वात जास्त आम्ही प्रभागामध्ये तयारी केली. प्रभाग क्रमांक एक शेगाव रहाटगाव ड सर्वसाधारण माझी उमेदवारी आहे आणि माझ्यासोबत डमध्ये कमीत कमी पंधरा उमेदवार आम्ही उभे आहे. आणि आमची जी लोकसंख्या आहे, प्रभाग क्रमांकाची लोकसंख्या आहे पंचवीस हजार आणि त्याच्यामध्ये बौद्ध समाजाचे उमेद मतदान आहे साडेसात हजार. तर साडेसात हजार मतापैकी डमध्ये कमीत कमी ज्यांना अडीच ते तीन हजार मतं मिळतील तो उमेदवार नक्कीच निवडून येणार असं मला वाटते. आणि आम्ही बौद्ध समाजासोबतच इतर समाजाचे पण मतासाठी आम्ही मी जात आहे, त्यांना पण कन्व्हिन्स करत आहे.
सर, यावेळेस जर तुम्ही अ, नगरसेवक बनून निवडून आले तर तुम्ही प्रभागाच्या विकासासाठी काय उपाययोजना करणार?
माझा जो शेगाव रहाटगाव प्रभाग क्रमांक एक पंचवीस हजार लोकांची वस्ती आहे आणि ह्या प्रभागामध्ये मेन जे प्रश्न आहे नाली साफ होणे, रोड, रस्ते, नाली आणि जी लाईट असतात ही लाईट बरेच प्रभागामध्ये आणि आमच्या इथे बंद असतात. आणि याच्यासोबतच मी याच्यामध्ये पण काम करणार आहे. आणि दुसरे जे लहान मुलांना खेळण्यासाठी हे पाहिजे, बेंच पाहिजे किंवा जे खेळण्याचे वस्तू असतात ते पण मी त्यांना देईन. आणि जे म्हातारे लोकं असतात त्यांना वॉकिंगसाठी रस्ता नसतो, तर जे सकाळी आमच्या परिसरामध्ये मॉर्निंग वॉकला बरेच लोकं जातात, तर त्यामध्ये बरेच अपघात होऊन लोकं पण एक्सपायर होतात. तर त्यांच्यासाठी एक वेगळं काहीतरी करायचं आहे की तिथे जाऊन लोकांनी मॉर्निंग वॉक करतील आणि त्यांचं आरोग्य पण चांगलं राहील आणि त्यांच्या जीवाला धोका पण नाही राहील. ह्यासाठी मी भरपूर प्रयत्न करणार आहे आणि निवडून आल्यानंतर प्रभागाचा विकास करणार. आणि याच्यानंतर पाच वर्ष अजून जर मी निवडून नाही आलो तरी पाच वर्ष माझ्या प्रभागामध्ये सातत्यानं काम करणार आणि आम्ही पुन्हा न लोकांकडे जाऊन पुन्हा मत मागणार. जय भीम. सिद्धार्थ दामोधरे, आजाद समाज पार्टीचा पुरस्कृत उमेदवार. जय भीम.